जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे बासष्ट. लेखक राजेंद्र लाहणूं जाधव, अभिवाचन राजेंद्र लाहणूं जाधव. बरेच दिवसापासून मुलीच्या मनात होतं. मुली मला मुलगी मला विचारत होती. मी तिच्या प्रश्नाच्या उत्तरही दिले आणि सांगतही होतो की सर्वात गरीब लोकांना हे आरक्षण असतं. सर्वच ज्यांच्या घरी शेती नाही, घर नाही, एकदम हातावरची लोके हाच्या पूर्ण हातावरती मोलमजुरी करून खातात, मोलमजुरी काबाड कष्ट करतात, अशांसाठी ती सवलत दिलेली असते. सर्वांनाच त्याचा फायदा करता येत नाही, हेही मी तिला समजून सांगत होतो. आणि मग मात्र तिला ते हळूहळू कळायला लागलं होतं. आणि प्रत्येक गरीब माणसापर्यंत ते स ते पूर्णतः सवलत भेटत नाही, हेही तिला समजून सांगितलं होतं. तिला फार मेहनत करावं लागते, धावपळ करावं लागते आणि तो मोबदला तो दुसराच कोणतरी खाऊन घेतो, तो गरिबापर्यंत पोहोचतही नाही. हेही तिला मी पटवून देण्याचा प्रयत्न केला होता. मग मात्र मुलीच्या ते लक्षात आलं आणि ती तिच्या कॉलेजला परत जाऊ लागली. व्यवस्थित अभ्यास वगैरे करणे, परंतु तिच्या मनामध्ये एक खदगद खदगद निर्माण झाली होती. ती ती बोलून दाखवत नव्हती. राजेश परदाने यांच्या कॉलेजमध्ये ती शिकत होती आणि परदाने साहेबांचीच मुलगी तिच्या शेजारीच बेंचवर बसत असत. त्या दोघी मैत्रिणी यांचा तो विषय चालायचा. अशातच एक दिवस प्रियंका, माझी मुलगी, आई तिच्या मम्मीजवळ आईजवळ बोलली आणि काहीतरी सांगू इच्छित होती, बोलू इच्छित होती. आईनेही तिच्या मम्मीने ते सविस्तर ऐकून घेतलं. तो विषय होता लग्नाचा विषय, का तिला तिलाही ते कळलं होतं एवढा खर्च करण्यापेक्षा आपण लग्न केलेलं बरं आणि प्रत्येकाचं ते एक गणित असतं, परंतु मुलगी लहान होती, अठरा वय होतं, काय करावे हे समजेना. परंतु त्यावेळेस मूक मोर्चे निघत होते आणि प्रत्येक मुलींना ते कळत होतं, त्यांचं भवितव्य त्यांना कळायला लागलं होतं. कष्ट, आईबाप किती कष्ट करतात तेही त्यांना कळलं होतं आणि त्यातच त्यांनी निर्णय घेतला होता. तो निर्णयही चांगला होता. बरेचसे लग्न त्यावेळेस सामूहिकरित्या होत होती आणि घडूनही येत होती. अशाच प्रकारे मुलीने मग ते सांगून दिल्यानंतर घरी विचार चालू झाला. आमच्याच पाहुण्यामधील कोपरगावचे दवंगे मुलगा चांगला होता. लगेचच त्याला बोलून घेतलं घेतलं आणि त्यांनी सुद्धा सांगितले की पुढचा शिक्षणाचा खर्च मी मी स्वतः करतो, मी पूर्ण कॉलेज करून घेत करून घेता येईल. आम्ही होकार दिला आणि त्याच वेळेस आमचा मोठा मुलगा राकेश तो I T I I T I त्याचा पूर्ण झाला होता, ग्रँडरचा कोर्स त्याचा पूर्ण झाला होता. तो औरंग औरंगाबादमध्ये स्टील अँड स्टील कंपनीमध्ये जॉबसाठी गेला होता. स्टील अँड स्टील कंपनी फार मोठी होती. त्या कंपनीमध्ये त्याला मशनीवरती काम भेटलं होतं, राहण्याची सोय होती, मेडिक्लेम, विमा पॉलिसी वगैरे सर्व त्याचे कटत होते. एकंदरीत सर्व काही सुरळीत झाले होते. मुलीनेही लग्नाचा प्रस्ताव टाकल्यामुळे तो एक आनंदाचा भाग होता.